नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता सर्व शेतकऱ्यांची सोयाबीन काय झालेली आहे, निघलेली आहे आणि विक्रीसाठी त्यांची तयार झालेली आहे. पण सोयाबीनचा बाजारभाव पाहिला तर आता काय झालेला आहे, 3800पासून तर 4200पर्यंत, कधी कधी 3600 रुपयेसुद्धा भाव लागत आहे. आणि शासनाने तर सोयाबीनचा भाव हमी भाव केलेला आहे 5300 आणि 5300 भाव केल्यामुळं शेतकऱ्यांना, कोणत्याही शेतकऱ्यांना तो भाव मिळालेला नाही. कारण त्या भावामध्ये आणि ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. कधी कधी 1300, 1400 रुपये, 1500पर्यंत शेतकऱ्यांच्या फरक पडत आहे. कारण यावर्षी खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस वगैरे झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे, पूर परिस्थिती झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर अतोनात नुकसान झालेलं असतानाही जी 100% उत्पादन व्हायचं ते फक्त 20% उत्पादन सोयाबीन ज्यांनी सोयाबीन पेरली त्या शेतकऱ्याचं झालेलं आहे आणि त्यातूनही भावामध्ये खूप फरक आहे. म्हणजे अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. काही राज्यामध्ये भाव फरकाचा प्रश्न आहे, तो आहे का नाही, तो शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये नाही तर दुसऱ्या राज्यामध्ये काय केलेलं आहे, कृषी मंत्र्यांनी भाव फरकाचा जो फरक आहे तो शेतकऱ्याला नंतर काय केला जातो, तो दिला जातो. पण तसं काही महाराष्ट्रामध्ये ती योजना आणखीन राबवली नाही. जर तशी योजना जर भाव फरकाची राबवली तर काय होणार आहे, शेतकऱ्याला कुठंतरी दिलासा मिळणार आहे. कारण भाव फरक म्हणजे शेतकऱ्यांची सोयाबीन चा भाव शासनाने जो जाहीर केला आहे तो 5300 आणि बाजारामध्ये सोयाबीन विक्रीला त्यांची विक्री झाली आहे 3700 ते 800 रुपये. तर हे जो मधला फरक आहे तो शासन काय करत असतं, भरून काढत असतं, त्याला भाव फरक असं म्हणतात. काही राज्यामध्ये काय केलेलं आहे, तशी योजना हाती घेतलेली आहे, ते योजना शासन राबवत आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये तसं काही नाही. कारण आधीच पूर परिस्थिती, त्यानंतर अतिवृष्टी, सोयाबीनमध्ये पाणी साचून खूप मोठ्या प्रमाणावर सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे, उमळून गेलेली आहे, खूप नुकसान झालेलं आहे. त्यात 20 ते 30%च फक्त काय झालेलं आहे, उत्पादन झालेलं आहे आणि त्यातूनही त्या उत्पादन होऊनही त्या शेतकऱ्याला काय झालेलं आहे, सोयाबीनला भाव लागलेला नाही. त्यातही शेतकरी काय झालेला आहे, हवालदिल झालेला आहे. कारण 3500पासून पुढं सोयाबीन विकायला लागलेली आहे, 4200, 4300, 4500 पोत चांगले आहे का नाही. असे भाव लागल्यानंतर हे राहिला जो भाव आहे तो 5300 मधला भाव, मग जवळपास 1500, 1600, 2000 रुपयाचा प्रश्न आहे मधल्याचा. मग त्याचं काय आहे, शेतकऱ्यांना तो तर तोटा सहन करावा लागत आहे. ही भाव फरकाची जो योजना आहे ती काय करायला पाहिजे, दुसऱ्या राज्यामध्ये जसं राबवतं शासन तशीच आपल्या राज्यामध्ये सुद्धा काय केली पाहिजे, राबवली पाहिजे. मग कुठंतरी शेतकऱ्यांना काय होणार आहे, दिलासा मिळणार आहे. कारण ही जी तुटपुंजी रक्कम आहे, कारण भरपूर मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊनही जर कमी भावाने जर आपली सोयाबीन विकत असेल तर खूप शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे, आहे का नाही. त्याच्यामुळं मग शासनाने सुद्धा काय केलं पाहिजे, दुसऱ्या राज्यासारखं भाव फरकाची योजना आहे ते आपल्या राज्यामध्ये आणून शेतकऱ्यांना थोडासा दिलासा दिला पाहिजे. कारण जे उर्वरित जी रक्कम आहे ते शासनाने कुठेतरी भरून काढली पाहिजे, शेतकऱ्यांना दिली पाहिजे.
तर काय तर होईन, शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघाल नसता. मग खूप मोठ्या प्रमाणावर यंदा यावर्षी पाऊस झाला होता आणि त्यात सगळंच पिकं वगैरे काय झालेलं आहे, सगळ्याच पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि त्यातूनही भावामध्ये फरक मानल्यानंतर खूपच शेतकरी पार तळागाळाला गेल्यासारखा झाला आहे असं म्हणावं लागेल. कारण सोयाबीन 3600 3700पासून 4200पर्यंत, 4300, 4,500पर्यंतच विकत आहे आणि तिचा हमी भाव आहे 5300. तो भाव शेतकऱ्यांना मिळत नाही. एकतर उत्पादनही कमी आणि भावातही फरक मानल्यानंतर शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. जर भाव फरकाची योजना जर राबवली शासनाने तर त्यांना काय होणार आहे, उर्वरित जी रक्कम आहे ती शासनामार्फत मिळणार आहे. पण तशी काही आणखीन आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नाही. दुसऱ्या राज्यामध्ये काय केलेली आहे, योजना राबवत आहे तर राबवली आहे. इथून पाठीमागंसुद्धा काय झालेलं आहे, राबवले आहे. आणि त्या शेतकऱ्यांचं ज्यांचे भाव फरकात ज्यांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशांना काय केलेलं आहे, त्या योजनेचा लाभ दिलेला आहे जास्तीचा. तसं काही आपल्या राज्यामध्ये नाही. त्यामुळं मग शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर काय झालेलं आहे, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे असंच म्हणावं लागेल. काय भावामध्ये सुद्धा काय झालेलं आहे, बराच फरक आहे. कारण सोयाबीनचे बाजार भाव 3.5 3600 3700पासून तर 4,500पर्यंतच आहेत. आणि मग राहिलेल्या रकमेचं काय आहे, आहे का नाही? मग शेतकऱ्यांचं तर अतोनात नुकसान झालेलं आहे. ती नुकसान भरून काढण्यासाठी भाव फरक योजना काय केली पाहिजे, शासनाने राबवली पाहिजे, तरच शेतकऱ्याचं कुठंतरी जे नुकसान झालेलं आहे ते थोडं का होईना भरून निघणार आहे. धन्यवाद.